नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबई महापालिकेची निवडणूक सध्या 2 महिन्यावरती येऊन पोहोचले असतानाच मुंबई महापालिकेवरती सत्ता कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची की पूर्ण भाजपा युतीची? नवीन आलाय महत्वाचा मुंबईतील सर्वे, जवळजवळ 1 लाखांचा सर्वे. मुंबई महापालिकेवरती सत्ता कुणाची, उद्धव ठाकरे कुणाला मिळणार किती जागा, ठाकरे मुंबई राखणार का भाजप जिंकणार? बघूया सविस्तर मुंबई महापालिकेचा घेतलेला फेब्रुवारी मार्च महिन्याचा हा नवीन सर्वे. मुंबई महापालिका 2025 कोण मारणार बाजी याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. यामध्ये आपण जर पाहिलं, शिवसेना ठाकरे की भाजपा शिंदे गट यांच्यामध्ये अतिशय चुरशीची लढाई पाहायला मिळते. दोघांना किती जागा मिळतात याचा सिलसिला आपण घेतलाय सविस्तरपणे. मायानगरीवरती सत्ता कोणाची? मुंबई महापालिका सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हटलं जात आहे, मग इथे सत्ता कोणाची याचा सविस्तर आढावा आपण घेतलाय. नेमकी मुंबई कोणाची? एकूण मुंबईत आहेत 227 जागा मुंबई महापालिकेमध्ये. जर आपण पाहिलं तर समाजवादी पार्टीला 2 जागा मिळतील असा आपला सर्वे सांगतोय. गेल्या वेळेस समाजवादी पार्टीला 2 जागा होत्या, त्यांना पुन्हा ती पार्टी 2 जागा राखताना या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर मनसे, राज ठाकरेंची मनसे देखील मुंबई महापालिकेने पुन्हा एकदा मुसंडी मारताना दिसते. 11 जागांवरती राज ठाकरे पुन्हा लीड घेताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे राज ठाकरेंची हवा मुंबईत पुन्हा वाढताना दिसल्याचं आपलं यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. राज ठाकरे पुन्हा किंग म्हणून पुढे येतात का, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न सध्या इथे दिसतोय. त्यामुळे सत्ता स्थापन करताना राज ठाकरेच एकमेव अशी व्यक्ती असेल की ती त्यांची मदत कुणाला तरी घ्यावी लागेल. म्हणून राज ठाकरे हे खूप महत्त्वाचं व्यक्तिमत्व आगामी मुंबई महापालिकेच्या दृष्टिकोनातून सध्या पाहायला मिळतंय. गेल्या वेळेस 7 जागा असताना आता राज ठाकरेंना 11 जागा मिळत आहेत. अपक्षाला जर पाहिलं तर अपक्षाला 4 जागांवरती अपक्ष इथे लीड घेत असतात. गेल्या वेळेस देखील अपक्षाला 5 ते 6 जागांवरती लीड होती, आता अपक्ष 4 जागांवरती जिंकताना दिसतेत आपल्याला. यामुळे त्यांचीही मदत सत्ता स्थापन होता लागेल. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट यांना मात्र 7 जागांवरती समाधान मानावं लागेल अशी शक्यता सध्या या जागेवर दिसते. म्हणून राज ठाकरेच्या कमी जागा, अजित पवारांना 7 जागा मिळतील असा हा सर्वे मुंबईतून प्रथमतःच बाहेर येतोय. त्यामुळे अजित पवारांना गेल्या वेळेस मिळणाऱ्या 7 जागा तेवढ्याच त्यांना जागा मिळताना दिसत आहेत. अजित पवारांच्या जागा कमी होत आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी यांना देखील मुंबई महापालिकेत 7 जागांवरती यश मिळताना दिसतंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला देखील गेल्या वेळेस 7 जागा होत्या, त्यामुळे दोघांची विभागणी झाली असली तरी 14 जागा दोघांना मिळून इथे मिळत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचं वजन वाढलं दिसतंय. त्यानंतर काँग्रेस, राहुल गांधींची काँग्रेस देखील मुंबईमध्ये 29 जागांवरती विजय मिळवताना दिसते. काँग्रेसला असा हा मोठा विजय गेल्या वेळेस काँग्रेसच्या 35 जागा होत्या, मात्र यावेळेस काँग्रेस 29 जागांवरती खाली लुडकताना दिसते, परंतु याही जागा कमी नाहीत. त्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना यांना मात्र मुंबईत 28 जागांवरती यश मिळत आहे, तब्बल 28 जागांवरती, कारण की यांना महायुतीमध्ये असल्यामुळे कमी जागा मिळाल्यात. तर देखील एकनाथ शिंदेचा 28 जागांवरती मोठा विजय मुंबई महापालिकेत आपल्याला होताना दिसतोय. त्यानंतर भारतीय जनता पार्टीला मुंबई महापालिकेत 73 जागांवरती यश मिळत आहे. त्यामुळे फडणवीस आता मुंबई महापालिका जिंकणार का, सत्ता भाजपची येणार का, याकडे आता आपल्याला बघायला लागेल. त्यासाठी पुढचा व्हिडिओ बघणं महत्वाचं आहे. भाजपाची मुसंडी मुंबई महापालिकेत पुन्हा एकदा दिसते, त्यामुळे भाजपा मुंबई महापालिका ठाकरेंच्या हातून आपल्याकडे हिसकावून घेते का ते आपल्याला सरते शेवटी कळेलच, परंतु भाजपाची मात्र जागांची लीड मोठी आहे. त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे यांना 70 जागांवरती यश मुंबई महापालिकेत मिळत आहे. उद्धव ठाकरेंच्या जवळ 17 जागा कमी होत असतात, परंतु 70 जागा देखील ठाकरेंच्या कमी नाहीत. एवढे नगरसेवक गेले असताना, नेते आमदार गेले असताना देखील ठाकरे मुंबई महापालिकेत आपली जागा शाबूत ठेवतायत. 70 जागा म्हणजे खूप जास्तच आहेत. त्यानंतर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीला एकूण 106 जागांवरती यश मुंबई महापालिकेत मिळतंय. त्यामुळे मुंबई महापालिकेत महायुती महाविकास आघाडी सत्ता स्थापन करणार का की महायुती करणार हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आता महायुतीला किती जागा मिळतात ते बघावं लागेल. सत्ता स्थापन करायला 114 जागा हव्यात, महायुतीला 108 जागांवरती यश मिळतं, म्हणजे महाविकास आघाडीपेक्षा 2 जास्त जागा महायुतीला मिळत आहेत. त्यामुळे आता सत्ता स्थापन करायला 7 किंवा 8 जागांची गरज या ठिकाणी भासू शकते. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्र राजकारणामध्ये राज ठाकरेंची भूमिका महत्त्वाची ठरेल किंवा अपक्ष आणि अबू आझमी यांची देखील महत्त्वाची भूमिका ठरेल. तेव्हा राज ठाकरे कुणाला पाठिंबा देणार की पुन्हा उद्धव ठाकरेंची बाजू घेणार हे पाहावं लागेल. मात्र मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे पुन्हा एकदा किंग म्हणून उभारताना दिसतात. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.